नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra bhugol यावरती प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. आपल्या महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात आहे लोणार सरोवर. नेक्स्ट क्वेश्चन, कोणते भारतीय राज्य सर्वात कमी लोकसंख्येचे आहे? तर सिक्कीम हे राज्य आहे सर्वात कमी लोकसंख्येचे. तर मग मित्रांनो, सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य कोणते आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश हे राज्य आहे सर्वात जास्त लोकसंख्येचे राज्य. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात महाबळेश्वर हे हिल स्टेशन आहे? तर कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात येतो? तर पुणे विभागामध्ये आहे सांगली जिल्हा. लिंगमळा धबधबा महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे लिंगमळा धबधबा हा. प्रतापगड किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे प्रतापगड किल्ला. कागीत नृत्य हे कशा संबंधित आहे? तर बौद्धांशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्राफाईटचे साठे आहेत? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहेत. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प आपल्या महाराष्ट्रामध्ये. सिन्नर संग्रहालय हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? तर हा किल्ला आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. दार्जिलिंग आणि सिक्कीम प्रदेशातील हिमालय पर्वतरांगाची दिशा कोणती आहे? तर पूर्व पश्चिम दिशा आहे. मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि अजून आपल्या इन्स्टा पेजला तुम्ही फॉलो केला नसेल तर फॉलो करून घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हे आहे आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी गोदावरी खोऱ्याने जवळपास किती भाग व्यापला आहे? तर एकोणपन्नास पॉईंट सात टक्के इतका भाग व्यापलेला आहे.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर अंदाजे किती आहे? तर ब्याऐंशी टक्के आहे आपल्या महाराष्ट्राचा साक्षरता दर. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपल्या महाराष्ट्राची जनगणना, भारताची जनगणना यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. त्यामध्ये संपूर्ण माहिती एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथून पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्रातील कोणते वन्यजीव अभयारण्य भारतीय गव्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर दाजीपूर वन्यजीव अभयारण्य आहे. अस्तंभा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? तर सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहे अस्तंभा हे उंच शिखर. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे मित्रांनो? तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर हा करार एकोणीसशे एकाहत्तरला अस्तित्वात आलेला आहे. महाराष्ट्रातील टिपेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे टिपेश्वर अभयारण्य. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कृष्णा नदीचा उगम कोठून होतो? तर मित्रांनो, कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणावरून होतो आणि ही नदी पूर्ववाहिनी नदी आहे, लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. सुरत हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर तापी नदीकाठी आहे सुरत हे शहर. नामदफा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत, लक्षात ठेवा. भामरागड टेकड्या कोठे स्थित आहेत? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत भामरागड टेकड्या. कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे म्हटले जाते? तर कोयना जलविद्युत प्रकल्पाला म्हटलं जातं अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा. चला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे खोपोली. चिरोली टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे चिरोली टेकड्या. सालार जंग संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये आहे सालार जंग संग्रहालय. कोलाम आदिवासी समाज कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आढळते? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे सर्वात जास्त प्रमाणात कोलाम आदिवासी समाज. पुढचा प्रश्न पहा. कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागतो? तर कुंभार्ली घाट आहे. कराड ते चिपळूण या मार्गावरती आहे कुंभार्ली घाट. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातील घाट यावरती ट्रिक्सनुसार सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. एकदम गमतीदार ट्रिक्स आहेत, तुम्हाला लगेच लक्षात राहतील, तर नक्की पहा व्हिडिओ.
महाराष्ट्रातील नवेगाव उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. नवेगाव उद्यान हे आपल्या महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यात आहे. अणुऊर्जा आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झालेली आहे अणुऊर्जा आयोगाची स्थापना. महाराष्ट्रातील संत जनाबाई यांचे जन्मभूमी स्थळ कोणते आहे? तर गंगाखेड हे आहे संत जनाबाई यांचे जन्मभूमी स्थळ. पुढचा प्रश्न पहा, नर्मदा नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर मित्रांनो, नर्मदा नदीचे उगम हे अमरकंटक येथून होते, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी महत्त्वाचा आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील भंडारा हा जिल्हा आहे गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी अतिशय महत्त्वाचा जिल्हा. नेक्स्ट क्वेश्चन, रेशीम उत्पादन महाराष्ट्रातील कोणत्या क्रांतीशी संबंधित आहे? तर श्वेतक्रांतीशी संबंधित आहे रेशीम उत्पादन. मोहिनी अट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? तर केरळ राज्याचा हा प्रमुख नृत्य आहे मोहिनी अट्टम. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ज्या जमिनीत पीक येत नाही अशा जमिनीला काय म्हणतात? तर अशा जमिनीला खडकाळ जमीन असं म्हटलं जातं. गंगा नदीवरील गांधी सेतू कोणत्या शहरात आहे? तर पटना या शहरामध्ये आहे. हिवाळ्यातील शेती हंगामास काय म्हणतात? तर रब्बी असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, हे झाले आजचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, आपल्या इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.